नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बाहेरील जिल्ह्यातून जमीन खरेदी करणारे रोहिंग्या, पाकिस्तानी किंवा बांगलादेशी घुसखोर आहेत का? भारतीय जनसंसदचे सुधीर राजाराम भद्रे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भारतीय जनसंसद या संस्थेच्या वतीने त्याचे जिल्हा अध्यक्ष सुधीर राजाराम भद्रे याने बाहेरील जिल्ह्यातून अहिल्यानगरमध्ये गुंतवणूक करणाऱ्या नागरिकांविषयी आक्षेपार्ह आणि भेदभावपूर्ण, समाजात तेढ निर्माण करणारी, सामाजिक सलोखा धोक्यात आणणाऱ्या विधानांबद्दल कायदेशीर कारवाई होण्याबाबत आज डेप्युटी जिल्हाधिकारी श्री गीते यांना अक्षय संजय कोळी राहणार चिचोंडी पाटील यांनी निवेदन दिले आहे. यावेळी सरपंच शरद पवार व ग्रामस्थ उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की उपरोक्त विषयी सविनय अर्ज करतो की बाह्य जिल्ह्यातून गुंतवणुकीसाठी येणाऱ्या नागरिकांवर संशय घेऊन त्यांना संशय ठरवणे, त्यांच्यावर तपासाची मागणी करणे हे न्यायनिष्ठतेच्या तत्वांना छेद देणारे आहे. भारतीय संविधानाचा अनुच्छेद चौदा सर्व नागरिकांना समानतेचा हक्क प्रदान करतो. कोणत्याही व्यक्तीस केवळ त्याच्या मूळ जिल्हा अथवा राज्याच्या आधारे भेदभावास सामोरे जावे लागणे हे घोर संविधानाविरोधी आहे. अनुच्छेद एकोणीस एक ई आणि जी नुसार भारतातील कोणताही नागरिक देशाच्या कोणत्याही भागात राहण्याचा आणि व्यवसाय करण्याचा हक्क राखतो. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या नागरिकांनी मालमत्ता खरेदी करणे हा त्यांच्या मूलभूत हक्कांचा एक भाग आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी आताच निवासी जिल्हाधिकारी साहेब गीते साहेब यांना चिचोंडी पाटील ग्रामस्थ आणि तालुक्यातील ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. मागील महिन्यात चिचोंडी पाटील येथील एक माहिती अधिकार कार्यकर्ता, स्वयंघोषित कार्यकर्ता याने भारतीय धनसंसद किंवा जनसंसद असं काहीतरी निवेद यांच्या निवेदनाने एक जिल्हाधिकारी कार्यालय आणि समाज यांना निवेदन दिलं आणि समाज माध्यमात सार्वजनिक वृत्तपत्रात अशी बातमी छापली की नगर शहर व तालुक्यात जमीन खरेदी विक्री करणाऱ्या करणाऱ्यांची सामाजिक आर्थिक गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी. त्याचबरोबर वादग्रस्त जमिनीच्या खरेदीमागे परजिल्ह्यातील टोळ्यांचा हस्तक्षेप, भारतीय जनसंसदची कारवाईची मागणी. निश्चितच ही कारवाई अशी जर कुठली टोळी चिचोंडी पाटील परिसर आणि नगर तालुक्यात करत असेल तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. या निमित्ताने सांगू इच्छितो, ज्या व्यक्तीने हे निवेदन दिलेलं आहे आणि समाज माध्यमामध्ये बातम्या पसरवलेल्या आहेत, सोशल मीडियावर टाकलेल्या आहेत, त्याच व्यक्तीने ही बातमी पसरवली आणि त्याच व्यक्तीने गावातील गोरगरिबांच्या जमिनी लुटलेल्या आहेत, त्यांच्यावर ताबे मारलेले आहेत. ज्या आता हे आमचे अक्षय कोळी यांनी हे आज निवेदन दिलेलं आहे, त्यांच्या नातेवाईकांनी जमीन घेतली आणि त्यांच्याच नातेवाईकांच्या जमिनीवर याच सदर निवेदन देता देणारा हा स्वयंघोषित माहिती अधिकार कार्यकर्ता याने ही बातमी दिली आणि यानेच त्या ठिकाणी ताबे मारलेले आहेत. त्यानिमित्ताने आज आम्ही याची सखोल चौकशी व्हावी, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी सुद्धा या प्रकरणात लक्ष द्यावे. आपल्या नावाचा दुरुपयोग करून या ठिकाणी काही बनावट सामाजिक संघटना की ही अण्णा हजारेंचीच ही संघटना आहे, त्यांना अण्णा हजारेंचा प्रत्येक बातमीला पाठिंबा आहे आणि अण्णा हजारेंचा पाठिंबा असल्याचं दर्शवून सर्वसामान्य अधिकारी, गोरगरीब नागरिक यांची दिशाभूल करून त्याच्यामध्ये बातम्या वृत्तपत्रात छापून यांची लूट केली जाते आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय केला जातो, अधिकाऱ्यांवर दबाव आणला जातो. त्याच्यामुळं आज जिल्हाधिकाऱ्यांना अक्षय कोळी त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक यांनी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याचा सखोल तपास होऊन या बनावट बातम्या पसरवणाऱ्यावर गुन्हा दाखल व्हावा. या संघटनेची बी जी धनसंसद संघटना आहे याची सुद्धा सखोल चौकशी व्हावी आणि अण्णा हजारे साहेबांचं बी याच्याशी कितपत संबंध आहे यांनी सुद्धा या निमित्ताने आम्ही अण्णा हजारेंना सुद्धा या ठिकाणी निवेदन देणार आहे. तुमच्या नावाचा दुरुपयोग करून अधिकाऱ्यांची दिशाभूल केली जाते, त्याच्यामुळे लवकरात लवकर यांनी कारवाई न केल्यास या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहोत या बनावट बातम्यांच्या विरोधात. या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.